कुंदलवाडी पोलिसांनी कत्तलीसाठी जाणारे सव्वीस गोवंश घेतले ताब्यात. दिनांक सात जुलै दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दोन वाजून तीस वाजेच्या सुमारास बिलोलीवरून धर्माबादच्या दिशेने एका चौदा टायर वाहन क्रमांक एम पी झिरो सात एच बी शहात्तर ऐंशी वाहनामध्ये गोवंश जातीच्या जनावरांची कत्तल करण्याच्या उद्देशाने वाहतूक होत आहे, अशी गोपनीय माहिती कुंदलवाडी पोलिसांनी धर्माबाद कुंदलवाडी रस्त्यावर गाडी अडवून झडती घेतली असता त्यात सव्वीस गोवंश बैल मिळून आले. वरून वाहनास ताब्यात घेण्यात आले. सव्वीस गोवंश बैलाची सुटका करण्यात आली असून जनावरांची वैद्यकीय तपासणी करून पोलीस ठाण्याच्या समोरील मैदानात बांधण्यात आले. पुढील कायदेशीर कार्यवाही करण्यात येत आहे. Bureau report, Ekmat digital.
Thanks for watching Ekmat Digital.